आज आपण पनवेल तालुका पोलीस स्टेशनमध्ये इथे सगळे भीम अनुयायी, आंबेडकर अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. त्याचं कारण म्हणजे एक हृदयद्रावक घटना आज पनवेलमध्ये भातन या गावात घडलेली आहे. काही समाजकंटकांनी बौद्ध विहारामध्ये घुसून बौद्ध विहाराची तोडफोड करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व तथागत गौतम बुद्धांच्या गळ्यामध्ये चपलीचा हार घातलेला आहे. हे कृत्य करताना त्यांना आधीही लाज वाटली नाही आहे, परंतु जी भगिनी त्याला विरोध करत होती त्या भगिनीलाही सुद्धा धमकी देण्यात आली होती. त्या भगिनीने आज दुपारी दोन वाजल्यापासून ते स-, रात्री दहा साडेदहापर्यंत एक एफ आय आर नोंदवून घेतलेली, परंतु जेव्हा आम्हाला कल्पना मिळाली तेव्हा आम्ही चेक केलं की त्या एफ आय आरमध्ये जे कलमं होते ते फार कमकुवत कलमं होते, त्या कलमाने काही होणार नव्हतं. त्यामुळे आम्ही पोलिसांना ठामपणे सांगितलेलं आहे की आपण इतर कलमांची सुद्धा त्यांनी वाढ करून घ्यावी. दोनशे पंच्याण्णव ए बरोबर एकशे त्रेपन्न ए सुद्धा लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पाचशे पाच आणि पाचशे सात I P सीचं कलमं सांगतोय मी, तेही लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ॲट्रॉसिटीचे सेक्शन थ्री वन आर आणि थ्री वन टी सुद्धा लावलेले आहेत, परंतु ट्रेस पासचा गुन्हा त्यांनी दाखल केला नव्हता, तर आम्ही तीही मागणी केलेली आहे. स्टेशन डायरीमध्ये हे लोक नोंद करणार आहेत. जी एफ आय आर नोंद केली होती ती एफ आय आर आम्ही हातात घेतलेली नाही आहे, ती एफ आय आर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये ठेवलेली आहे. जोपर्यंत नवीन सेक्शनचे ॲड होणार नाही तोपर्यंत हे सगळे भीमनुयायी इथेच थांबलेले आहेत. आणि त्याचबरोबर जे दोन आरोपी आहेत
अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्या दोन आरोपींचे नावं आहेत गणेश शंकर गाताडे आणि संजय कुंडलिक मते. हे दोघेही भातांचेच राहणारे आहेत. या दोघांपैकी एकाला अटक केलेली आहे, दुसऱ्याची, अ, अटक होणे बाकी आहे. त्यासाठी तपास पथक सुद्धा रवाना झालेलं आहे आणि त्यांना सुद्धा अटक करण्यात येईल असं आम्हाला आश्वासन पोलिसांनी दिलेलं आहे. आणि ज्या सेक्शनची गरज आहे, जे सेक्शन आवश्यक आहे ते नोंद करून आम्ही इथून घेणार आहोत. तोपर्यंत हे भीम अनुयायी मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेले आहे आणि या भीम अनुयायांच्याच माध्यमातून हे सेक्शन इथे ॲड केले जात आहेत. आता हा पूर्णपणे जो काही मेसेज आहे तो खूप व्हायरल झालेला आहे. त्या व्हायरल मेसेजमुळे मुंबईपासून काय नवी मुंबईपासून सगळे लोक इथे हजर राहत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेबांचे आंबेड आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत हे विचाराने प्रेरित अनुयायी आहेत, परंतु जर त्यांच्या भावना दुखावल्या तर मात्र कोणाचंही खैर होत नाही. या, याच पनवेलमध्ये
अरे माचून डालेंगे भेजो तुम लोग की.
उद्या या आरोपींना हजर करण्यात येईल, त्यावेळी सगळे भीमनुयायी कोर्टामध्ये हजरच राहतील ही आपल्याला ग्वाही आहे इथे. आणि त्याचबरोबर मी सगळ्यांना विनंती करतो की आपण शांततेचं इथे आ-, आ-, मी सगळ्यांना आवाहन करतो शांतता, आपण शांतता पाळावी.
सर सर ऐका ना, कोणी शांतता भंग केलेली नाहीये, शांतीपूर्वक पद्धतीने बसलेला आहे.
जो, जोपर्यंत आपण, आपण ते आव्हान देणं गरजेचं आहे आपल्याला, सिद्धोधन भाऊ, आपण ते देणं गरजेचं आहे, कारण की कसा हा मेसेज व्हायरल झालेला आहे.
आपण जे करतोय ते संविधानिकच करतोय, लोकशाही मार्गानेच करतोय, त्यामुळे कुठलाही गैरप्रकार नाही आहे हा. परंतु शांतता आपण पाहिलीच पाहिजे, पाहतोच आहे आपण. ठीक आहे,
पण ते लोक नाही करत ना.
त्यासाठी प्र- याच्यामध्ये ज्या अधिकाऱ्याने दिरंगाई केलेली आहे त्या अधि त्या अधिकाऱ्यावरतीही कारवाई होणार आहे, त्यावर कारवाई करून घेऊ आपण. ठीक आहे, आम्ही दोनशे पंच्याण्णव ए बरोबर एकशे त्रेपन्न A I P C section I P C section पाचशे सात, पाचशे पाच आणि ट्रेस पाच सहा कुठला एक तीनशे एकोणतीस आहे ना तो?
One forty four.
नाही, नवीन बी एन एस प्रमाणे, बी एन एस प्रमाणे तीनशे एकोणतीस.
सगळ्यांनी शांत राहा. दोन मिनिटं शांत ठेवा. हो, ऐका ना, शांत राहा, आम्हाला घेऊ द्या.
अहो पत्रकार आता अरे मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची चाललोय.
आपण कसं आवाहन करू शकतोय वकील साहेब?
एक मिनिट थांबा जरा. पहिले ते गुन्हा दाखल करायला गेल्यावरती याला फोन कर, त्याला फोन कर, त्याच्यावरती तिथे सगळे फिरवतात, तेव्हा अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल घेत नाही. एक साधारण बाई पोलीस स्टेशनला येते, तिचं साधं गुन्हा नोंद करून तिला अॅट्रॉसिटी गुन्हा केला की म्हणून त्या बाईला म्हणतो तू घरी जा. म्हणजे या पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आपल्यावर काय करतात हे बघा. यो काला बाजार किती चालणार, हा काला बाजार आहे का नाही सांगा. ती बाई जर शिकली सवरलेली असती ती इथून गेली असती का? त्या बाईला चार पाच कलम लावले आणि सांगितलं का तुझ्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झालाय, त्याच्यावरती तुम्ही जा. आणि हे गेले. जशी ही खबर आम्हाला समजली तसं आम्ही सर्व कार्यकर्ते पोलीस स्टेशनला आलो आणि ते आम्ही पहिले ती प्रिंट बघितली, त्या प्रिंटवरून आम्हाला समजलं की हे सगळं घोटाळा आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं बसलोय आणि आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांना इथं बोलून हे आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन हे फक्त आपला नाही, हे सर्व बौद्ध धर्माचं आहे. आणि हे जे भडवे लोक आहेत ना ते सगळे निळे झेंडे देऊन आमदार बनवण्याचा प्रयत्न करतात. या साले चुटला चपलीने मारा, कधी कुठल्या कार्यक्रमाला बोलू नका.
इथे जमलेल्या सर्व माझ्या मित्रांना, बंधूंना, मा ऐका जरा.
दादा थांब जरा, थांब.
इथे जमलेल्या सर्व माझ्या मित्रांना आणि बंधूंना, भगिनींना, मातांना सगळ्यांना ही विनंती आहे की थोडंसं शांततेत ऐका माझं. इथे सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. इथे एकही असा माणूस नाही ज्याच्या भावना दुखावलेल्या नाहीत. पण आपल्याला सनदशीर मार्गाने न्याय मिळवायचा आहे आणि आपण तो न्याय मिळवणार. ठीक आहे. आज जी घटना घडली त्या घटनेमध्ये व्यवस्थितरित्या काम करणं हे पोलिसांचा पहिलं कर्तव्य होतं, ते त्यांनी बरोबर केलेलं नाही. त्यांनी ॲट्रॉसिटीचे सेक्शन्स बरोबर लावणं गरजेचं होतं, ते त्यांनी केलेलं नाही. वरिष्ठ लोक हे उत्तर देतात की आम्हाला ए सी पीला विचारायला लागेल. जर तुम्हाला ए सी पीला विचारायचं आहे तर तुम्ही वरिष्ठ कसले? तुम्ही या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ आहात, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, ते ते तुम्ही अधिकार बजावले पाहिजे. तुम्ही तसे इन्स्ट्रक्शन द्यायला पाहिजे की या गोष्टीवरती काटेकोरपणे त्याच्यामध्ये सेक्शन्स लागले गेले पाहिजेत. त्याच्यामध्ये समजलं ना, कुठल्याही दिरंगाई होता कामा नये. तुम्ही जाणीवपूर्वक दिरंगाई काय केली?
तुम्ही त्याच्यामध्ये वीकर सेक्शन का घेतले? वीकर सेक्शन घेणे हा पण कायद्याने गुन्हा आहे ॲट्रॉसिटीजच्या सेक्शन्समध्ये. जर जो अधिकारी त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक आरोपींना शह देत असेल, त्याला पाठीशी घालायचं काम करत असेल, तर तो पण त्याच्यामध्ये सह आरोपी करण्याची ताकद आहे आमच्यामध्ये. आम्ही त्यांना त्याच्यामध्ये आरोपी करून घेणार आणि त्यांना त्यांच्या ड्युटीज काय आहे त्यांना बजावून दाखवणार आम्ही कोर्टामध्ये. सनदशीर मार्गानेच आम्ही सगळं करणार. त्यांनी ॲक्च्युली हे सेक्शन प्रॉपर घ्यायला पाहिजे होते, ते आम्हाला त्यांनी व्यवस्थितरित्या करून द्यावे, ही आमची त्यांच्याकडे कळकळीची विनंतीच आहे. आम्ही त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव वगैरे टाकत नाही. त्यांचं जे वै कर्तव्य आहे ते कर्तव्य आम्ही त्यांना सांगतोय की ॲट्रॉसिटीजचा गुन्हा घडलेला आहे, बाबासाहेबांची विटंबना झालेली आहे, चपलेचा हार घातलेला आहे, आम्हाला तळाची आग मस्तकात गेलेली आहे, तर त्यांनी आम्हाला कृपया तसे सहकार्य करावं. तसे ॲट्रॉसिटीजचे सेक्शन्स, इंडियन पिनल कोडचे नवीन सेक्शन जे आहेत ते, आणि त्या आरोपींना अरेस्ट करून त्यांना गजाआड करावं, ही आमची त्यांना पहिली विनंती आहे. त्यांनी ते करून दिलं, आम्ही शांतपणे इकडनं जाणार. ठीक आहे, उद्या कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर आम्ही आमचा तिथे वकालतनामा फाईल करू. आणि माझी सर्व माझ्या वकील बांधवांना मी वैयक्तिकरित्या अशी विनंती करतो की त्यांचं कुठल्याही भीमसैनिकाने त्यांचं घेता कामा नये वकीलपत्र. आलं लक्षात? सर्वांच्या सर्वांच्या विनंतीने.
सर, एक आरोपी सापडलाय, तो आतापर्यंत का हजर नाही केला?
हां, तो आता यांचं म्हणणं असं आहे की आमचे गेलेले तपासाला, जर तपासाला गेले असतील तर जो पहिला आरोपी आहे त्याला व्यवस्थित माहिती असेल तो कुठे आहे,
तो आरोपी पकडल्यानंतर आला नाही, किती किलोमीटर आहे तो इथं?
हां, किती अंतर आहे आणि का दिरंगाई होते हे आपण त्यांना विचारू आता, कारण हे त्यांना स्पष्ट द्यावं लागेल उत्तर. कारण एक आरोपी जर पकडला असेल तर विदिन काहीतरी याच्यामध्ये समजलं ना, त्याला माहिती असेल.
अहो, फक्त तेरा किलोमीटर अंतर आहे, तीस मिनिटं लागतात जायला.
हां, मग एवढा वेळ का लागला?
चार तास झाले बसून इथं आम्ही.
हां, मग एवढा वेळ का लागला हे आम्ही त्यांना विचारू.
अरे सरकार हमसे डरती है.
एक मिनिट, एक मिनिट, त्यांचा प्रश्न प्रश्न होते त्यांचा
थांबा थांबा, त्यांचं होऊ दे, जाऊ दे त्यांना, थांबा जरा.
गुन्हा झालेला आहे नोंदून, त्यांनी सेक्शन बरोबर नाही ते आता कारवाई करतायत म्हणे. आता आपल्याला बाईट दिल्याच्या नंतर आम्ही जाऊन त्यांची चौकशी करू, कुठले सेक्शन आतापर्यंत लागले किंवा लागले नाहीत किंवा का नाही लागले आणि ते किती वेळात लागणार आहेत हे आम्ही शहानिशा करून आपल्याला त्याचं उत्तर देऊ.
आताच आत्ताच आम्हा ऐकून घ्या, आत्ताच आत्ताच आम्हाला आतमधून फोन आलेला आहे की आम्ही स्टेशन दरम्यान नोंद करून घेतलेली आहे. एकदा तुम्ही पुन्हा कलम बघून घ्या, व्हेरीफाय करून घ्या. तर आम्ही दोघेही आता जातोय आतमध्ये,
ते पण ठीक आहे, पण तो अजून तो एक आरोपी पकडला.
विचारू.